नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे नारळी पौर्णिमेनिमित्त किंवा रक्षाबंधन निमित्त झटपट अशी मिठाई कशी करायची ते बघणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत होणारी ही बर्फी कशी करायची ते व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग अशा झटपट आणि मऊ लुसलुशीत बर्फीची रेसिपी आपण इथे बघूयात. सर्वात पहिल्यांदा ब्रेडचं लहान पॅकेट आपण इथे घेतलेलं आहे. ब्रेडच्या सर्व कडा चाकूच्या मदतीने कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर ब्रेडच्या कडा कापायच्या नसतील तरीही चालेल, परंतु इथे मी ह्या ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत आणि हा ब्रेड एका बाउलमध्ये ठेवून घेत आहे. अशाच प्रकारे सर्व ब्रेडच्या कडा आपण कापून घ्यायच्या आहेत आणि हा वरचा आणि खालचा जो ब्रेडचा पीस असतो तो आपल्याला घ्यायचा नाही, कारण तो थोडा हार्ड असतो. त्याच्यानंतर ब्रेडच्या कडा कापून झाल्यानंतर सर्व ब्रेडचे असे लहान पीसेस करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याचे आपल्याला ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. सर्व ब्रेड्सचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर ब्रेड क्रम्सही आपले इथे तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर ज्या कढईमध्ये आपल्याला बर्फी बनवायची आहे त्याच कढईमध्ये एक वाटी भरून मी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या अंदाजाने पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आपण अंदाजानेच घ्यायचं आहे, लागेल तसं आपण नंतर दूधही घालू शकतो. दूध आणि पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे एक वाटी मिल्क पावडरही घेतलेली आहे. दहा रुपयाचे जे पॅकेट्स येतात त्याच्यातील तीन पॅकेट मी इथे वापरलेले आहेत. म्हणजे जवळजवळ जो आपण ज्या बाउलने दूध मोजलं होतं त्याच बाउलने जर बघायला गेलं तर एक वाटी मिल्क पावडर येते. आणि इथे मोठा बाउल भरून आता मी डेसिकेटेड कोकोनटही घालून घेतलेला आहे. इथे आपण दोन बाउल डेसिकेटेड को कोकोनट वापरणार आहोत. पहिल्यांदा मी इथे एक बाउल डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे ब्रेड क्रम्स करून घेतले होते ते देखील घालून घ्यायचे आहेत. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आणखी एक मोठा बाऊल आपण डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. ही मिठाई करताना तुम्ही हे सर्व जिन्नस कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. पिठी साखरही तुम्ही तुमच्या अंदाजाने टेस्ट करून कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही कढई आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायची आहे. तर लागेल तसं दूधही घालून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर हे मिश्रण ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी अर्धा बाऊल मी इथे दूध घालून घेतलेलं आहे आणि गॅसवर मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दुधाची साय घालणार आहोत. इथे मी तीन दिवसाची दुधाची जी साय येते ती इथे घालून घेतलेली आहेत. फ्रीजमध्ये ठेवली असल्यामुळे ती थोडी घट्ट आहे, ती चमच्याच्या मदतीने आपण अशी मोडून घेऊयात. आता ही साई ही आपल्याला व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने दाबून दाबून सर्व साय ही ह्या मिश्रणामध्ये अशा रीतीने व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरच ठेवायची आहे. ही बर्फीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, सर्वांना आवडेल आणि त्याच्यामध्ये आपण ब्रेड घातलाय हे कोणालाही ओळखायला येणार नाही. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी बर्फी तयार होते. इथे दोन चमचे साजूक तूपही घालून घेत आहे, जेणेकरून हे मिश्रण कढईला चिकटणार नाही. रक्षाबंधनलाच काय, इतर सणांनाही तुम्ही ही बर्फी बनवू शकता. अगदी गणपतीच्या दिवसांमध्ये बाप्पासाठी प्रसाद म्हणूनही तुम्ही ह्या रेसिपीचा वापर करू शकता. मला थोडी साखर कमी वाटते, त्यामुळे मी इथे दोन चमचे आणखी साखर घालून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पदार्थाची चव बघून त्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर साखर घातली नाही तरीही चालेल. अगदी मार्केटला मिळते तशीच ही बर्फी इथे तयार होते.
पुन्हा एक वेळा साखर घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गरम दुधामध्ये इथे मी केशर घालून घेतलं होतं, तर ते केशरचं दूधही इथे आता घालून घ्यायचं आहे. त्याच्याने बर्फीला खूप छान कलर येतो. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणाचा व्यवस्थित गोळा झाला आहे. आता एका ताटाला तूप लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्या ताटामध्ये हा मिश्रणाचा गोळा आपण काढून घ्यायचा आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित हा गोळा आपल्याला ताटावर एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. भरपूर अशी आपण इथे दुधाची साय घातलेली आहे, त्याच्यामुळे अगदी खव्याचं टेक्स्चर आलेलं आहे. ही बर्फी आपली तोंडात घातल्याबरोबर विरघळणार आहे. वरून गार्निशिंग करता बदामाचे कापही घालून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने ह्याला पुन्हा एक वेळा व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स ह्या बर्फीला व्यवस्थित चिटकून राहतील. थोडंसं गरम असतानाच आपल्याला चाकूच्या मदतीने अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या अशा वड्या पाडू शकता. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. आता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. तुम्हाला एक बर्फी मी इथे काढून दाखवते आणि कट करूनही दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत अगदी मार्केटमध्ये मिळेल अशी ही मिठाई आपली इथे तयार झालेली आहे. मस्तपैकी कलरही आलेला आहे. आता थोडं दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवली होती, त्याच्यानंतर ही इथे छान अशी कडक झालेली आहे. सर्व बर्फी अशी काढून घेतली आहे. तुम्हाला पुन्हा एक वेळा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरही मी इथे बर्फी एक तोडून दाखवते. टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, बघू शकता, अगदी इझिली तुटते. चला तर मग या रक्षाबंधनला तुम्ही आगळी वेगळी ही अशी रेसिपी करून बघा. नेहमीची तीच तीच ओल्या नारळाची बर्फी करण्यापेक्षा ही बर्फी अगदी सर्वांनाच आवडेल. ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.